Hi guys, good morning. Shri Swami Samarth. Me Priyanka Vivek Jagtap माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. जसे की गुड मॉर्निंग सकाळची झालेली आहे मस्तपैकी. आज मी हा मस्त कॉर्ड सेट घातलेला आहे, जे की मला एका माझ्या मॅडमनी मला असा गिफ्ट दिलेला होता. त्याच्यानंतर पार्लरमध्ये आल्यानंतर मस्तपैकी असा मॉर्निंगला कस्टमर असल्यामुळे मस्त हेअर वॉश वगैरे करून घेते आहे आणि आमच्या अशा गप्पा चाललेल्या तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. कधी कधी असं असतं ना की लाईफमध्ये कुठला दिवस सारखा असतो तर कुठला सारखा नसतो. तर समथिंग त्या दिवशी असंच होतं माझ्यासोबत. सो हेअर वॉश झाल्यानंतर मला एक हेअरकटसाठी कस्टमर होते आणि बरोबरच बाजूला माझ्या नूतनताई, म्हणजे नूतनताई ज्या माझ्या फ्रेंड आहेत, त्याचा आपलं हेअर चालू होता, हेअर मसाज चालू होता. आशू त्यांचा हे करत होती आणि इकडे मी ह्या साईडला करत होती हेअरकट्स. सो ह्या कस्टमर आहेत ज्या माझ्या की त्यांना 2 वर्षापासून हेअरकट करायचा होता, पण वेळच भेटत नव्हता. तर फायनली त्यांचा दिवस उगवला आणि त्या दिवशी मी फायनली हेअरकट करते. सो हेअरकट चालू होतं आणि त्याच्यामध्ये कन्फ्युजनसुद्धा चालू होतं की हेअरकट कोणता करायचा. तर त्यांचे हेअर्स होते फ्रीझी. फ्रीझी असल्यामुळे मी त्यांना सांगत होते आणि मेन म्हणजे काय आहे की त्यांना कंडिशनरसुद्धा नाही वापरत, तर त्यामुळे त्यांचे केस इतके ड्राय होते की मी इतकं केसांना पाणी मारते तरी हेअरकट करेपर्यंत लगेच ड्राय होतात. सो मी त्यांना सांगितलं आपण स्टेप विथ लेअर करूया. त्यांना असं होतं की त्यांना हेअर छोटे पण करायचे नव्हते, हेअर्स लाँग ठेवायचे होते. सो मी म्हटलं की तुमची खालची लेंथ आहे ती आपण थोडीशीच कापूया आणि बाकीची लेंथ आपण जरा जास्त कापूया वरची, म्हणजे जर आपल्याला स्टेप द्यायचे असतील तर. जो फायनली आपण हा हेअरकट सुरू केला. सो हेअरकट सुरू झाला, तुम्ही बघू शकता. आशू मस्तपैकी माझा व्हिडिओ काढत होती हेअरकट करताना. तर फायनल लुक बघताय की त्यांना फायनल लुक बघा की तुम्हाला पण कसा वाटला त्यांचा फायनल. आणि त्यांना तर प्रचंड आवडला आणि खूप खुश झालेला. सो फायनली एक व्हिडिओ तर बनतो त्यांच्यासोबत काढायचा, तर आज व्हिडिओ काढून घेतला. फायनल लुक दाखवते मी तुम्हाला. अशा प्रकारे त्यांचा मस्त असा हेअरकट झाला आणि हेअरकट झाल्यानंतर फायनली त्या एकदम खुश झाल्या. मीही सॅटिस्फाईड झाले, because एखादा कस्टमर खुश होऊन जातो ना, तर आपल्याला जे समाधान आणि जो आनंद भेटतो ना, त्यातच खूप बरं वाटतं. सो फायनली आता सगळं झाल्यानंतर मग मी पण आता निघणार होती बाहेर जायला. सो अदू आणि मी बाहेर आलो. मस्त असा अदूचे पप्पा आणि मी चाय प्यायलो. चाय अदू म्हणतो चाय मी त्याला विचारते चाय कसा आहे, तो म्हणतो छान आहे चाय. त्याच्यानंतर आम्ही गेलो चाय पिल्यानंतर आईसाठी आईस्क्रीम आणायला. सो आईसाठी आईस्क्रीम घेतली. मला खायची इच्छा नव्हती because मला सर्दी झालेली आणि हसबंडनी घेतला होता त्यांच्यासाठी जिरा सोडा. आणि आम्ही घरी जात असतानाच मग नंतर आहे ना संध्याकाळच्या वेळेस, म्हणजे हा संध्याकाळचा जरा आम्ही राऊंड मारायला निघालेलो त्यावेळेस आहे ना आमच्या इथे शंकर मंदिर आहे. त्या शंकर मंदिराजवळ आपलं गणपती आगमन होत होतं. सो हा पथकाचं इतकं छान जल्लोष आणि छान इतकं छान वाटत होतं ना, खूप प्रसन्न वाटलं. तर मला हे खूप छान आवडलं. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.